बाहेर मस्त रिमझिम पाऊस, त्यासोबत गरमागरम मस्त वाफाळता चहा आणि ह्याच जर का चहासोबत मस्त खमंग असा वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा मस्त chana masala vada जर का असेल तर वाह क्या बात है. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दिड वाटी चणा डाळ रात्री भिजत घातली होती. रात्री भिजत घालायला विसरलं असेल तर सकाळी चार ते पाच तासासाठी भिजत घालू शकता. आता ह्यातील पाणी काढून घ्यायचं आणि डाळ कोरडी करायची. आता ही डाळ आपण एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. बाकीची डाळ बाजूला काढून ठेवूया. आता ह्या चणा डाळीमध्ये आपण एक चमचा भरून जिरे, दोन चमचे धने, सात ते आठ सुकी लाल मिरची आणि एक चमचा भरून बडीशोप. आता हे मसाले आपण सेपरेट न वाटून घेता ह्या डाळीबरोबरच वाटून घेणार आहोत, कारण ह्या मसाल्याची पावडर न करता जाडसर वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून Dal vada खाताना ह्या मसाल्यांचा क्रंचेसपणा जो असतो तो दाताखाली आला की छान लागतं खायला masala vada. हवं तर हा मसाला सेपरेटही जाडसर वाटून घेऊ शकता. ह्यासोबतच सात ते आठ हिरवी मिरची आणि दोन इंच अद्रकचा तुकडा टाकून हे मिक्सरला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं. जाडसर वाटून घेतल्याने डाळ मसाला वडा खायला अतिशय क्रिस्पी लागतो आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. तर इथे आपलं हे चणा डाळ वड्याचं वाटण वाटून झाले. आता ह्याला आपण एका वाटीत काढून घेऊया. त्यामध्ये चार मीडियम साईजचे कांदे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेत. असा कांदा एक वेळेस टाकून पहा, chana masala vada खाताना हा कांदा खूप छान कुरकुरीत लागतो. थोडासा कढीपत्ता बारीक कापून घेतलाय. कढीपत्ता असेल तर थोडासा जास्तच टाकायचा. तळणीचे पदार्थ कुठलेही असो, जर का ते मुलांच्या आवडीचे असतील तर त्यामध्ये आवर्जून कढीपत्ता बारीक करून टाकायचा, त्यानिमित्ताने तो खाल्लाही जातो. आणि कढीपत्ता किती गुणकारी आहे हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे. वरून बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर, वरून एक चमचा मीठ, मीठ मात्र चवीनुसार टाकायचं आहे. आणि आपण चणा डाळ थोडीशी बाजूला काढून ठेवली होती. chana masala vada करताना हॉटेलमध्ये सुद्धा अशी वरून अख्खी चणा डाळ टाकली जाते. आता ह्या चना मसाला वड्याला बाइंडिंग आणण्यासाठी पाव वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहोत. चमच्याने म्हणाल तर चार ते पाच चमचे. ह्याने मसाला वडा अतिशय आणखीनच कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. आता हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. चना मसाला वड्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केला जात नाही. न पाणी टाकल्याने हा chana masala vada एकदम वरून क्रिस्पी आणि आतून खुसखुशीत होतात. खायलाही अगदी तोंडात टाकताच रवाळ दाणेदार आणि खमंग लागतात.
वड्याचं हे मिश्रण बरोबर झालं की नाही ते चेक करूया. तर पहा मस्त वडा बनला जातो. बाइंडिंग बघू शकता खूप छान आलेली आहे. तर पहा हे मिश्रण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण लगेच वडा बनवायला घेऊया. तर असा एक गोळा घेऊन हातावर चपटा करून घ्यायचा आणि त्याला गोल शेपही द्यायचा. चना मसाला वड्याला प्रॉपर चपटा गोल आकाराचा शेप द्यायचा, जेणेकरून ते दिसायलाही परफेक्ट दिसलं पाहिजे आणि सगळीकडून समान चपटा गोल आकारही आला पाहिजे. तर पहा मस्त आपला chana masala vada एक करून झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसराही करून दाखवते. एकसारखे जर बनवायचे असतील तर गोल आकाराचा जो चमचा असतो तो घ्यायचा किंवा कुठल्याही एक भरणीचं टोपण घेऊन त्याला तुम्ही असा हातावरती चपटे गोल आकाराचा शेप देऊन करूही शकता, म्हणजे एकसारखे सगळे chana masala vada तयार होतात. तर इथे पहा मी असं बोटांच्या साहाय्याने गोळा करून त्याचे वडे बनवत आहे, त्यामुळे वडे हे एकसारखेच होत आहेत. अशाच पद्धतीने आता मी हे सर्व वडे बनवून घेत आहे. सगळे वडे बनवून घेऊस तर तेलही इकडे चांगलं गरम झालेलं आहे आणि वडेही सगळे आपले बनवून तयार झालेत. आता हे वडे आपण तळून घेऊया. आता तेलात जेवढे बसतायत तेवढेच एक एक करून टाकून तळून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी मात्र तेल चांगलं गरम करून घ्यायचं. मीडियम किंवा लो गॅसवरती तेल गरम करायचं नाही. तेल जर का चांगलं गरम नाही झालं तर हे वडे तेलात फाटूही शकतात. वडे तेलात सोडल्यानंतर एक दोन मिनिटानंतर मीडियम गॅस करून हे वडे तळून घ्यायचे. ह्यामुळे वडे चांगले आतपर्यंत तळले जातात आणि तेलात सोडल्या सोडल्या लगेच हलवायची काही गरज नाही. ह्याला तळायला थोडासा वेळ लागतोच, त्यामुळे असे बबल्स जोपर्यंत कमी होत नाहीत तोपर्यंत पलटी मारायचं नाही आणि पलटी मारायचीही गरज लागत नाही. दोन्ही बाजूने ते चांगले तळले जातात, बघू शकता. एक दोन मिनिटांनी बघू शकता असा कलर आलेला आहे. आता ह्या स्टेजला गॅस मीडियम करून आणखीन दोन मिनिटं तळून घ्यायचंय. ह्या स्टेपमुळे काय होतं, वडे आपले वरून क्रिस्पी आणि आतून खुसखुशीत आणि सॉफ्ट होतात. एकदम परफेक्ट वडे तळले जातात. आता ह्याला आपण काढून घेऊयात. अशाच पद्धतीने दुसरेही तळून घेऊया. दुसरेही वडे तळताना मात्र गॅस मोठा करायचा आणि दोन मिनिटांनी मीडियम ठेवायचा. हेही वडे बघू शकता एकदम परफेक्ट तळले गेलेत. मस्त एकदम गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता ह्याला आपण काढून घेऊया आणि गॅस बंद करून ह्या गरम तेलातच मिरचीही तळून घेऊया.
सगळे वडे आपले बनवून झालेले आहेत. वडा बघू शकता किती परफेक्ट झालेला आहे. आवाजही ऐकू शकता किती क्रिस्पी कुरकुरीत वडा झालाय. तोडूनही दाखवते, बघू शकता काय मस्त वडा झालाय. चव तर विचारूच नका, अतिशय भन्नाट झालेले आहे. वडेही करून झालेत. वड्यासोबत खाण्यासाठी मिरचीही तळून झाली. पण एक गोष्ट आपली राहिले, ह्या रिमझिम पावसामध्ये गरमागरम चना मसाला वड्यासोबत मस्त गरमागरम वाफळता चहा नकोय का? तर चला आपण चहा बनवूयात. तर पहा, चहा बनवण्यासाठी इथे मी चार कप पाणी उकळायला ठेवले. त्यामध्ये दोन चमचे भरून चहापत्ती टाकायची, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि इथे मी तीन विलायची, एक तुकडा दालचिनीचा खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. हा मसाला चांगला दोन मिनिटं शिजवून घ्यायचा. ह्यामध्ये चार चमचे साखर, साखर मात्र गोडीनुसार कमी जास्त करायची. आणखीन थोडंसं शिजवून घ्यायचं. तरी ते चहा आपला चांगला शिजलाय. आता ह्यामध्ये दूध टाकून चहा आणखीन थोडंसं शिजवून घ्यायचा. तर इथे मी गॅस बारीक मोठा करून चहा शिजवून घेत आहे. हॉटेलमध्ये सुद्धा असाच चहा शिजवला जातो, बारीक मोठा गॅस करून. इथे मी वरून अद्रक खिसून टाकणार आहे. अद्रक टाकून दोन मिनिटं चहा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे चहा आपला मस्तपैकी शिजून झालेला आहे. अगदी हॉटेलसारखा चहा आपला तयार झालाय, बघू शकता. चहाचा सुगंधही मस्त घरभर पसरलेला आहे. कलरही बघू शकता. अतिशय भारी हा असा चहा आपला तयार झालेला आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.